ही मुख्यमंत्रीच तेवढं आली नाही इकडं, नाही सगळी आली ती.
अच्छा, ajit pawar वगैरे ते आलेत.
हा, ती नाही आली ती.
अच्छा, म्हणजे हे आताचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कधी झाले नाहीत?
आत्ताची आलेली नाही हा, नाही नाही.
मत तेवढे तुमच्या समाजाचे मागत असतील.
मत मत तेवढं हा मतदान आलं का नाही की भ्याप त्यासनी कशाचं आहे, मांगोड्याचं.
हं. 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 हं.
का तर मांगोडा आधी धरला पाहिजे, अण्णाभाऊंचा फोटो मांगोड्याला दिला पाहिजे, तर मांगोड्याचं आपल्याला मतदान भेटेल, नाहीतर मतदान भेटणार नाही.
हो. बरं.
तर मी एवढी बी कळकळीची विनंती करून सांगते, ज्या दिवशी भारतरत्न पुरस्कार अण्णाभाऊला दिला त्या वक्ताला आमचा सगळा समाज तुमच्या पाठीशी लागेल.
बरं.
का अण्णाभाऊ मांगाच आहे ती म्हणून पुरस्कार अण्णाभाऊला देत नाहीत का नाही, हीच माझी सरकारला विनंती आहे.
हं.
मी शिकलेली नाहीच, पण त्यातनं बी शेवटी अण्णाभाऊंची सुनबाई आहे म्हणल्यावर अण्णाभाऊला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे.
हं. हो. हो.
मग बॉल खेळते त्याला पुरस्कार आहे, गाणी गाते त्याला पुरस्कार आहे, आणि मग अण्णाभाऊने एवढं मोठं काम केलं, अण्णाभाऊला पुरस्कार का नाही?
हो. हो, हो. हो. बर. नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अत्यंत पवित्र अशा ठिकाणी आलेलो आहे. अ, annabhau sathe यांचे अ, घर आहे हे आणि त्याच्या बाजूला ही अ, शिल्पसृष्टी आहे आणि माझ्यासोबत त्यांच्या सूनबाई आहेत. अ, तर मी त्यांच्यासोबत अ, काही गोष्टींवर बोलणार आहे. तर अ, मावशी, मला सांगा की आमच्यासारखे पत्रकार, सामाजिक क्षेत्रातले, चळवळीतले लोक बोलत असतात की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न दिला गेला पाहिजे. तर आर एस एसच्या लोकांना कुणालाही ज्यांनी दोन चार पुस्तकं लिहिलेत त्यांना महाराष्ट्र भूषण दिला जातो. जे अनेक नावं माहिती नाहीत अशा लोकांना भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मश्री वगैरे दिले जातात. परंतु अण्णाभाऊ साठेंचं कार्य म्हणजे महाराष्ट्रात, भारतात आणि भारताच्या बाहेर गेलेलं आहे. एकोणतीस भाषांमध्ये त्यांची पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत, ट्रान्सलेट झालेली आहेत. आणि इतक्या कर्तृत्ववान व्यक्ती तुमचे सासरे होते, त्यांना सरकार भारतरत्न देत नाही, तर तुम्हाला याची खंत वाटते का?
त्या गोष्टीची मला भरपूर खंत वाटते. का खंत वाटते? आत्तापर्यंत ह्या गा वाटी गावात मी अण्णाभाऊंच्या घरी पंचेचाळीस वर्षी ना पंचेचाळीस वर्षी झालं नांदतीये.
हं. हां.
तर पंचेचाळीस वर्षात इकडल्या सरकारनं त्यांच्या कुटुंबाकडे ना बघितलं ती नाही बघितलं, पण त्यांच्या कुटुंबाकडे नाही बघू दे, पण माझा समाज आहे, माझ्या समाजाकडे बघू दे.
हां. हो. हो.
आणि ज्या वक्ताला अण्णाभाऊला भारतरत्न पुरस्कार भेटेल त्या वक्ताला कुठलं कुठं नाही कुठं तरी आमच्या समाजाला न्याय मिळेल. आणि मी कळकळींची विनंती घेऊन सांग त्यासनी विनंती करते सरकारला आपल्याकडल्या, तर की अण्णाभाऊ अण्णाभाऊला भारतरत्न पुरस्कार भेटावा. जिथं थोडं छोटं काम केलंय ती लोक हुडकून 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 आणून ती भारतरत्न पुरस्कार देतात.
हं. हो.
आणि अण्णाभाऊनी एवढं कार्य केलं दीड दिवसात शाळा शिकून, त्यासनी भारतरत्न पुरस्कार का नाही? का अण्णाभाऊ मांगाच आहे ती म्हणून पुरस्कार अण्णाभाऊला देत नाहीत का नाही? हीच माझी सरकारला विनंती आहे. आणि लवकरात लवकर की माझी एवढी कळकळीची त्यासनी विनंती आहे आणि माझ्या समाजाची बी सगळ्या विनंती आहे की अण्णाभाऊला भारतरत्न पुरस्कार मिळावा. भारतरत्न पुरस्कार मिळाला की माझ्या एक मला माझ्या समाजाला आणि मला एक सुख मिळेल, एक आनंद मिळेल. त्या गोष्टीचा असं वाटेल मला की खरोखर आम्हाला ही धन दौलत
हं.
हं.
अण्णाभाऊंच्या कुटुंबाला आणि अण्णाभाऊला दिली. आम्हाला दुसरी धन दौलत नको, आम्हाला कुणाचं का आम्ही काही आतापर्यंत मागितलं नाही, पण एवढंच आहे. एक ऑगस्ट आली, अठरा जुलै आली की अण्णाभाऊंचं घर दिसतंय, अण्णाभाऊंचं कुटुंब दिसतंय. मग टी व्हीवाली येते, चॅनलवाली येते, पेपरवाली येतात. मी त्याचा रागराग केलेला आहे. पण आता तुम्ही तुमच्यासाठी तुमच्यासाठी मी आता इथपर आलेले आहे.
आमचाही रागराग केला. हं.
आणि मग तुम्ही जेवढं आता मी मुलाखत दिली तर तुमच्याच्यानं तर तेवढा प्रयत्न होतोय का बघा की भारतरत्न पुरस्कार मिळायचा.
हो. हो.
आणि मी मी माझा समाज बी त्याबद्दल धडपडतोय आणि मी बी त्याबद्दल धडपडते.
हां. हं. हं.
पण खरोखर मी सरकारला विनंती करते की मला तेवढा भारतरत्न पुरस्कार अण्णाभाऊला मिळावा.
हं. अ, आता हे पुरस्कार देण्याची जी जबाबदारी असते ते म्हणजे इथनं शिफारस केला पाहिजे. अ, इथले मुख्यमंत्री असतील, मुख्य सचिव असतील, तिकडं पंतप्रधान आहेत. म्हणजे अण्णाभाऊंचं काम इतकं मोठं आहे की ह्या लोकांनी ह्यापैकी कुणी अशी लोक, मोठी लोक इकडं कधी आले होते का? मी आता बघितलं शरद पवारांचा फलक लागलेला आहे.
भरपूर येऊन जाऊन ह्या वाटेगावला मुख्यमंत्री आलेले नाहीत, नाही सगळं आमदार खासदार मंत्री ही सगळे आलेले आहेत ती लोक.
हां. हो. हो. हो.
पण येऊन आम्हाला बाहुलीगत बाजूला घेऊन फोटो काढून अण्णाभाऊच्या घराला भेट दिली, अण्णाभाऊच्या कुटुंबाला भेट दिली, एवढंच बोलायचं, मोठमोठं आश्वासन द्यायचं, निघून जायचं, त्याच्यावर परत मागं काय फिरायचं नाही.
हो. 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 ते eknath shinde इथं येतात, ते कधी इकडे आले नाहीत का? ते satara ला येतात, शेती करत बसतात, फोटो काढतात.
नाही नाही हा येते येते हा येते नाही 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 ती दोघंच आलेली नाही तिकडं.
इकडे नाहीत आले कधी? Devendra Fadnavis वगैरे आणि Sharad pawar वगैरे?
ती Sharad pawar आले, पण सगळी येऊन गेली ती.
हा.
मुंडे साहेब होते, ते होते तेव्हा मुंडे साहेब हा आले होते.
हा. गोपीनाथ मुंडेही आले होते. बर, मग आलं नाही कोण?
ही मुख्यमंत्रीच तेवढं आली नाही इकडं, नाही सगळी आली ती.
अच्छा, ajit pawar वगैरे ते आलेत.
हा ती नाही आली ती.
अच्छा, म्हणजे हे आताचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कधीच आले नाहीत.
आत्ताची आलेली नाही ती. हा नाही नाही मत मत तेवढं हा मतदान आलं का नाही की भ्याप त्यासनी कशाचं आहे, मांगोड्याचं.
मत तेवढे तुमच्या समाजाचे मागत असतील. हं. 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 हं.
का तर मांगोडा आधी धरला पाहिजे, अण्णाभाऊंचा फोटो मांगोड्याला दिला पाहिजे, तर मांगोड्याचं आपल्याला मतदान भेटेल, नाहीतर मतदान भेटणार नाही.
हो. बरं.
तर मी एवढी बी कळकळीची विनंती करून सांगते, ज्या दिवशी भारतरत्न पुरस्कार अण्णाभाऊला दिला त्या वक्ताला आमचा सगळा समाज तुमच्या पाठीशी लागेल.
बरं. बर. अच्छा, तुम्हाला काय वाटतं कशामुळे हे देत नसतील? अ, इतकं मोठं कार्य आहे, सगळ्यांनाच माहित आहे, त्यांनाही माहित आहे, मग तरी पण ते भारतरत्न द्यायला अडथळा काय?
बरोबर आहे. आता कसं आहे,
बाकीच्यांना देत आहेत खिरापत वाटल्यासारखे, आणि इतक्या मोठ्या व्यक्तीला, इतक्या मोठ्या विद्वान अ, महापुरुषाला ते का देत नसावे? तुम्हाला काय वाटतंय?
आता मला असं वाटतंय की मी शिकलेली नाहीच, पण त्यातनं बी शेवटी अण्णाभाऊंची सुनबाई आहे म्हणल्यावर अण्णाभाऊला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे.
हं. हो. हो.
मग मला असं वाटतं की जे ज्या हातात सत्ता आहे तीच करत नाही तर दुसरी काय करणार आहे ती?
हा. बरोबर.
हा, जे ज्या हातात सत्ता आहे ती करत नाही ती, तर दुसरी काय करणार आहे ती?
खरंय, खरं. बरोबर.
तर मला माझं एवढंच सांगणं आहे, तुमच्या हातात सत्ता आहे, तुमचा अधिकार आहे ते देण्याचा, तुम्ही द्या.
बरोबर. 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 बरोबर.
अण्णाभाऊंचा अधिकार आहे, अण्णाभाऊला तो पुरस्कार द्या, एवढीच तुम्हाला माझी विनंती आहे.
हां. हां. बरोबर. म्हणजे ते तर प- पुरस्कार देताना सुद्धा म्हणजे जणू काय जातीवाद केला जातोय की काय? मगाशी तुम्ही बोलला की म्हणजे ते मागाचे आहेत म्हणून अं, म्हणजे तुम्ही पोटतिडकीनं बोलला.
हा. बरोबर आहे. मांगाची आहे ती म्हणताना देत नाही ती का काय? ही जातीवाद मग मग धरला पाहिजे.
हां.
जातीवाद ही जातीवाद आहे म्हणतानाच ही अण्णाभाऊला पुरस्कार देत नाही ती का? आता छोटं छोटं काम केलेलं त्या लोकांनी पुरस्कार आहे.
बरोबर. हो हो.
हा, बॉल खेळते त्याला पुरस्कार आहे, गाणी गाते त्याला पुरस्कार आहे.
हो हो.
आणि मग अण्णाभाऊने एवढं मोठं काम केलं, अण्णाभाऊला पुरस्कार का नाही?
हो. बरोबर.
मग अण्णाभाऊला ह्यो पुरस्कार मिळालाच पाहिजे. त्यांचा हक्क आहे, त्यांचा हक्क त्यासनी द्या. मी परत तुम्हाला काही मागत नाही.
हो. हो, हक्क आणि कर्तृत्व आहे त्यांचं मोठं.
हा.
तर अ, नमस्कार मावशी, तुम्ही अ, फार अ, पोटतिडकीनं बोललात अ, आणि सरकारवर तुम्ही नाराजी व्यक्त केली. अ, तुम्ही मतं म्हणजे सरकार मतांसाठी येतं आमच्याकडे, आमच्या अ, annabhau satheंचं नाव घेऊन तुम्ही मतं मागताय, परंतु त्यांना त्यांचं जे कर्तृत्व आहे, एवढं साता समुद्रापार गेलेलं कर्तृत्व आहे, बाहेरच्या भारताबाहेरच्या लोकांना त्यांचं कर्तृत्व माहीत आहे, त्याच्याबद्दल कुतूहल आहे, परंतु आपल्या सरकारलाच माहीत नाही, अ, माहीत आहे परंतु झोपेचं सोंग घेतलं जातंय आणि त्यांना तुम्ही म्हणजे अस्पृश्य आहेत म्हणून तुम्ही मुद्दाम अ, भारतरत्न देत नाही काय, अशा प्रकारचे तुम्ही सवाल उपस्थित करून सरकारवर नाराजी व्यक्त केलेली आहे. अ, आमचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर अ, आताचे जे मुख्यमंत्री आहेत, आता हे कदाचित दीड दोन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर मुख्यमंत्री नसतील, परंतु जे नवीन सरकार येईल त्यांनी तरी यातून काहीतरी बोध घ्यावा आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा म्हणून केंद्र सरकारला शिफारस करावी आणि केंद्र सरकारनेही जातीवाद न करता अ, मनाचा मोठेपणा दाखवून आणि अण्णाभाऊंचं कर्तृत्व एवढं जग जगविख्यात कर्तृत्व लक्षात घेऊन त्यांना भारतरत्न द्यावा अशी आपण आशा व्यक्त करूया. धन्यवाद.